Anti dandruff शॅम्पूचा वापर केला की केस एकदम कोरडे, निर्जीव आणि रुक्ष दिसायला लागतात अशी बऱ्याच जणांची तक्रार असते. त्याचसोबत बऱ्याच जणांची अशीही तक्रार असते की अँटी dandruff शॅम्पूचा केसांना फायदा होत नाही किंवा dandruff लवकर निघत नाही. तुमची सुद्धा अशीच तक्रार आहे का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण anti dandruff shampoo वापरताना कोणत्या प्रकारची काळजी घ्यावी जेणेकरून केस छान मऊसूत आणि शायनी राहतील, सोबतच अँटी dandruff शॅम्पूचा व्यवस्थित फायदा आपल्या केसांना व्हावा, dandruff निघून जावा, यासाठी कोणत्या टिप्स Follow कराव्यात हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुम्हाला प्रॉपर याबद्दलची गाईडलाईन देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता सर्वात पहिली जी टिप आहे ती म्हणजे anti dandruff shampoo तुम्हाला रोजच्या रोज वापरायचा आहे. येस, आता जे मेडिकेटेड शॅम्पू असतात ना, म्हणजे जे डॉक्टरने सजेस्ट केलेले असतात, आता हेड अँड शोल्डर्सबद्दल वगैरे मी बोलत नाही आहे. काही जणांना ऑफकोर्स हेड अँड शोल्डर्सचा सुद्धा फरक दिसतो किंवा परिणाम दिसून येतो, पण हेड अँड शोल्डर्स हे जे शॅम्पू आहेत ना, म्हणजे नॉर्मली जे बाजारात anti dandruff shampoo available असतात ना, ते इतका जो एक्स्ट्रीम dandruff असतो किंवा जो जास्त प्रमाणात dandruff असतो किंवा तुमच्या स्कॅल्पमध्ये जर काही इन्फेक्शन असेल तर हे जे शॅम्पू असतात ते इन्फेक्शन किंवा जास्त प्रमाणात झालेला dandruff ट्रीट करत नाहीत. तुम्हाला जर अगदी थोडाफार dandruff असेल तर तो या शॅम्पूजने निघून जातो. जास्त जर dandruff झाला तर ऑफकोर्स आपल्याला डॉक्टरांकडे जावं लागतं आणि डॉक्टरने दिलेला जो शॅम्पू आहे ना त्यामुळे बऱ्याचदा केस रुक्ष होतात किंवा खराब दिसायला लागतात आणि त्या शॅम्पूजचाही केसांवरती काही परिणाम होत नाहीये अशी बऱ्याच जणांची तक्रार असते. आता ती तक्रार का असते हे मी तुम्हाला सांगते. काय होतं ना, आपण जर हेअर वॉशमध्ये आपला गॅप दिला, म्हणजे समजा मी आज हेअर वॉश केला आणि मग 2 दिवस मी पुन्हा पुढे हेअर वॉश केलाच नाही, तर त्या anti dandruff शॅम्पूचा काही परिणाम होत नाही. कारण जेव्हा आपण पहिल्यांदा anti dandruff shampoo वापरतो ना, तेव्हा तो शॅम्पू ॲक्टिव्ह होतो आणि तो आपल्या केसांवरती काम करायला सुरुवात करतो. पण आपण हेअर वॉशमध्ये गॅप दिला की dandruff पुन्हा आपल्या केसांमध्ये तयार व्हायला लागतो, ज्यामुळे आपण जो पहिल्यांदा शॅम्पू वापरला होता ना त्याचा कोणताच परिणाम आपल्या केसांवरती होत नाही. त्यामुळे डॉक्टर्स असं सजेस्ट करतात किंवा एक्सपर्ट्स असं सजेस्ट करतात की anti dandruff shampoo तुम्हाला सुरुवातीला 7 दिवस रोजच्या रोज वापरायचा आहे, जेणेकरून तुमचा dandruff क्लिअर होण्यामध्ये मदत मिळेल आणि मग नंतर तुम्ही आठवड्यातून 2दा किंवा 3दा हा जो शॅम्पू आहे तो वापरू शकता. सो तुम्ही जर अँटी dandruff शॅम्पूची ट्रीटमेंट स्वतःला देताय तर सुरुवातीचे 7 दिवस रेग्युलर बेसिसवरती म्हणजे रोजच्या रोज शॅम्पू तुमच्या केसांवरती वापरा आणि मग तुम्ही आठवड्यातून 2दा किंवा 3दा हा शॅम्पू वापरणं कंटिन्यू करू शकता. दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे anti dandruff shampoo लावून तुम्हाला लगेच हेअर वॉश करायचा नाहीये. आपण काय करतो, शॅम्पू केसांना लावतो, 2 मिनिटासाठी मसाज करतो आणि मग केस धुवून टाकतो. यामुळे काय होतं, Anti dandruff शॅम्पूचा फायदा तुमच्या केसांना होत नाही, कारण तुम्ही त्या शॅम्पूला ॲक्टिव्ह व्हायला किंवा तो शॅम्पू तुमच्या केसांवरती काम करेल एवढा वेळच तुम्ही त्या शॅम्पूला देत नाही आहात. सो तुम्हाला काय करायचं आहे, शॅम्पू केसांना लावून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि 5 मिनटं तो तुमच्या केसांमध्ये तसाच ठेवायचा आहे, जेणेकरून तो शॅम्पू तुमच्या केसांमध्ये काम करायला लागतो आणि मग त्याचा फायदा तुमच्या केसांना होतो आणि मग तुमचा dandruff कमी होण्यामध्ये मदत होते. सो मेक शुअर करा की तो शॅम्पू तुम्ही 5 मिनटं केसांमध्ये तसाच ठेवताय आणि मग तुम्ही हेअर वॉश करताय. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे anti dandruff shampoo directly केसांवरती वापरू नका. आता आपण काय करतो, साधा शॅम्पू वापरण्याच्या जागी आपण डायरेक्ट anti dandruff shampoo केसांना लावतो. पण जेव्हा आपण डायरेक्ट हा शॅम्पू केसांना लावतो ना, तेव्हा तो फक्त स्कॅल्प स्वच्छ करण्याचं काम होतं, ॲक्च्युली तो शॅम्पू dandruff वरती काम करत नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात बेस्ट पर्याय हाच असतो की सर्वात आधी तुम्ही नॉर्मल शॅम्पूने केस धुवा, तुमचा स्कॅल्प स्वच्छ करा आणि मग त्यानंतर दुसऱ्या वेळेस म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला नॉर्मल शॅम्पूने केस धुवायचे आहेत आणि सेकंड टाईम तुम्हाला लगेचच anti dandruff shampoo तुमच्या केसांना लावायचा आहे आणि तो 5 मिनटं तुमच्या केसांवरती ठेवायचा आहे. याने काय होईल, तुमचा स्कॅल्प क्लीन असल्यामुळे तो जो शॅम्पू आहे तो व्यवस्थित तुमच्या dandruff वरती काम करू शकेल आणि त्याचे उत्तम रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. त्यामुळे अगेन तुम्हाला सर्वात आधी शॅम्पूने तुमचे केस स्वच्छ करायचे आहेत आणि मग त्यानंतर तुम्हाला तो anti dandruff shampoo तुमच्या केसांवरती वापरायचा आहे. आता शेवटचा मुद्दा म्हणजे anti dandruff shampoo वापरल्यावरती केस रफ, कोरडे आणि निर्जीव दिसतात अशी तक्रार असते. आता हे होणारच आहे आणि हे सत्य आहे. anti dandruff शॅम्पूमध्ये असे काही केमिकल्स असतात ज्यामुळे केस कोरडे दिसायला लागतात आणि यावरती एकच उपाय आहे, तो म्हणजे केसांवरती कंडिशनर आणि सीरमचा वापर करणे. Yes, so anti dandruff shampoo वापरल्यावरती तुम्ही छान केसांना अगदी चांगल्या पद्धतीने नरिश करणारं कंडिशनर वापरा. थोडंसं जास्त कंडिशनर घेतलं तरीही चालेल, फक्त मेक शुअर करा की ते कंडिशनर तुमच्या केसांना म्हणजे तुमच्या स्कॅल्पला लागत नाहीये. ते कंडिशनर तुम्हाला तुमच्या हेअर लेंथवरती लावायचं आहे, म्हणजे तुमच्या केसांच्या टिप्सवरती लावायचं आहे, जेणेकरून हा जो भाग आहे तो कोरडा किंवा रुक्ष दिसणार नाही. कंडिशनरने केस व्यवस्थित मॉइश्चराईज होतात, ज्यामुळे anti dandruff शॅम्पूमुळे जे ड्राय झालेले केस आहेत त्यांना नरिशमेंट प्रोव्हाइड होईल, मॉइश्चरायझेशन प्रोव्हाइड होईल आणि तुमचे केस मऊ दिसायला लागतील, ते कोरडे किंवा रफ दिसणार नाहीत. त्यानंतर कंडिशनरचा वापर केल्यावरती केस धुतल्यावरती तुम्ही केसांवरती छानसं सीरम लावा, जेणेकरून अगेन तुमच्या केसांना एक्स्ट्रा नरिशमेंट मिळेल, केसांमध्ये छान शाईन ॲड होईल आणि केस मॉइश्चराइज्ड दिसतील, प्लस खूप सॉफ्ट आणि शायनी दिसतील आणि ते कोरडे किंवा निर्जीव आणि रुक्ष दिसणार नाहीत. अशा पद्धतीने anti dandruff shampoo वापरल्यावरती जर तुमचे केस खूप कोरडे होत असतील, रुक्ष होत असतील तर नेमकी कोणती काळजी घ्यावी आणि anti dandruff शॅम्पूचा पुरेपूर फायदा आपल्या केसांना व्हावा यासाठी नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा Follow करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.